नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत असा खरवस बनवतोय. तर रेसिपी खूप सोपी आहे, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आज आपण केशर फ्लेवरमध्ये हा खरवस बनवतोय. त्यासाठी इथं मी एक चिमूट भरून म्हणजे एक 20 काड्या असतील केशराच्या, ते एका वाटीमध्ये घेतलेल्या आहेत. यामध्ये हलकंसं गरम केलेलं दूध घालायचं आहे थोडंसं आणि हे एक 10 मिनिट आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. असं केल्याने आपल्या केशरचा जो फ्लेवर आहे तो खूप छान असा रिलीज होतो. तर एकीकडे केशर आपलं भिजतंय, तर 10 मिनिटाच्या नंतर ते आपल्याला यूज करायचे. तर आता आपण खरवस बनवायला सुरुवात करूयात. तर खरवस बनवण्यासाठी जो मेन पदार्थ असतो तो म्हणजे चिकाचं दूध. तर हे चिकाचं दूध म्हणजे काय, तर ज्या वेळेला गाय किंवा म्हशीला वासरू होतं त्यावेळेला जेव्हा तिचं फर्स्ट टाईम दूध काढतात ते असतं चिकाचं दूध आणि फक्त या चिकाच्या दुधापासूनच खरवस जो आहे तो बनतो, दुसऱ्या कुठल्याही दुधापासून खरवस तयार होत नाही. तर हे यापासून आता आपण खरवस तयार करतोय. त्यासाठी इथं मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते एका कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये हे बनवू शकता. यामध्ये आपल्याला साधं दूध वापरायचं आहे 1 कप भरून. तर साधं दूध वापरणं हे कंपल्सरी आहे, वापरलंच पाहिजे. यामुळे आपला जो खरवस आहे तो छान सॉफ्ट असा होतो. जर साधं दूध तुम्ही घातलं नाही तर आपला खरवस जो आहे तो खूप कडक होतो, त्यामुळे साध्या दुधाचा वापर आपल्याला करायचाच आहे. तर आता जे आपण केशर भिजण्यासाठी ठेवलं होतं ते घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने हलकंसं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. असं केल्याने याचे फ्लेवर्स आणि कलर जे आहे ते खूप छान असे रिलीज होतात. खूप छान केशरचे आपले फ्लेवर जे आहेत ते बाहेर निघून येतात. तर ही स्टेप जरूर करा कधीही तुम्ही केशरचा वापर करताय तेव्हा. मीही खूप वेळेला अशा पद्धतीने केशर जे आहे ते स्मॅश करून घेते. खूप साधी सोपी प्रोसेस आहे. फक्त चहा गाळणीमध्ये हे दूध आपल्याला गाळून घ्यायचे आणि हे केशर चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने हलकंसं हे वाटून घेतल्यासारखं करायचे. खूप छान असे याचे फ्लेवर जे आहेत ते बाहेर येतात आणि रंगही खूप छान येतो अशा पद्धतीने केल्यानंतर. तर केशर आपलं स्मॅश करून झालेलं आहे, ते हलकंसं अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचे, नाहीतर केशर पूर्ण गाळणीमध्ये अडकून बसतं. तर ते दुधामध्ये बुडवून काढून घ्यायचे, हलकंसं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची. तुम्ही हे गुळापासूनही बनवू शकता. तर आज मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे चिकाचं, त्यासाठी इथं मी 70 ग्रॅम साखर घेतलेली आहे. ही साधारण गोड होते, तुम्हाला जास्त गोड तुम्ही खात असाल तर 100 ग्रॅम साखर घ्या. ही साखर मी आज पिठी साखर घेतली कारण पिठी साखर लवकर विरघळते. ही साखर पूर्ण दुधामध्ये आपल्या विरघळली पाहिजे तेव्हाच आपला खरवस चांगला होतो. साधी साखर जर घेतली तर त्याला खूप वेळ लागतो विरघळण्यासाठी, त्यामुळे फक्त मिक्सरमध्ये साखर जी आहे ते फिरवून घ्यायचे. या जागेवर तुम्ही गुळही वापरू शकता, गुळाचाही खूप छान असा खरवस तयार होतो. त्यालाही सेम अशाच प्रकारे एक 2-3 मिनिट छान असं विरघळून घ्यायचे पूर्ण दुधामध्ये. तर इथं साखर जी आहे ती छान अशी आपली विरघळलेली आहे.
तर यामध्ये थोडंसं माझं केशर राहिलेलं होतं, ते अशा पद्धतीने मी या थोडंसं दूध घालून यामधलं हे काढून घेते. तर अशा पद्धतीने केशरचा वापर केल्याने खूप छान फ्लेवर येतो. जर तुमच्याकडे केशर नसेल तर आपली वेलची जी असते ती कुटून ती घाला, वेलचीचाही खूप छान असा फ्लेवर येतो. वेलची फ्लेवरमध्येही खूप छान असा खरवस आपला तयार होतो. तर इथं आपलं सर्व साहित्य घालून तयार आहे आपलं दूध जे आहे ते खरवस बनवण्यासाठी. तर खूप साधी सोपी प्रोसेस आहे, 2-3 साहित्यामध्येच आपलं जे खरवस आहे तो बनवून तयार होतो. आता वेळ आली याला वाफवण्याची. तर इकडे मी गॅसवरती एक भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. तुम्ही हे कुठल्याही भांड्यामध्ये, कढईमध्ये, पातेल्यामध्ये वाफवून घेऊ शकता. इथं मी एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये ग्लास भरून पाणी घातले, त्यावरती स्टँड ठेवले, त्यावरती हा माझा जो कुकरचा डब्बा आहे तो यामध्ये व्यवस्थित बसतो, म्हणून मी अशा पद्धतीचा सेटअप केलेला आहे. तुमचं कुठलंही भांडं कुठल्याही मोठ्या भांड्यामध्ये बसत असेल त्यामध्ये ठेवून तुम्ही हे करू शकता. वरतून गार्निशिंगसाठी मी थोडंसं यावरती केशर घातलेलं आहे आणि हे एक 7 ते 10 मिनिट आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं वाफवून घ्यायचे. तर इथं पाहू शकता एक 10 मिनिटाच्या नंतर मी यावरचं झाकण काढलं तर खूप मस्त आपला हा खरवस जो आहे तो वाफवून तयार झालेला आहे. तर हा या भांड्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे. या भांड्यामध्ये असंच हे ठेवायचं नाही, जास्त शिजल्यावरही खरवस जो आहे तो कडक होतो. तर हे काढून घ्यायचं आहे, नॉर्मल फॅनखाली हा थंड करून फ्रीजमध्ये थंड करून घ्यायचा आहे. नंतर अगोदर फॅनखाली ठेवून नॉर्मल थंड करायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवून हा पूर्णपणे छान असा चिल्ड थंड करून घ्यायचा आहे. थंड खरवस खूप खायला मस्त लागतो, चवीलाही खूप छान लागतो आणि खाण्यासाठी खूप छान फ्लेवर टेस्ट येते याची खूप छान थंड केल्याच्या नंतर, म्हणून कधीही हा थंड करूनच खायचा आहे. तर थंड झाल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे तशा शेपमध्ये हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हलक्या हाताने हा कट करून घ्यायचा आहे. तर जेवढा तुम्हाला याच्या वड्या छोट्या मोठ्या पाहिजे असतील तेवढ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या कट करून घ्या. तर अशा पद्धतीने एक वेळेला शेवटीला या डब्याच्या कडेलाही पूर्णपणे याला असा चाकू फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा चारी बाजूनी मोकळा होतो. आणि एकदम हलक्या हाताने पहिली याची जी वडी आहे ती अशा हलक्या हाताने काढून घ्यायची. हा खूप म्हणजे सेन्सिटिव्ह असतो, तुटतो लगेच, म्हणून हलक्या हाताने याला आपल्याला हँडल करायचे. तर पाहू शकता खूप छान मऊ लुसलुशीत असा आपला हा खरवस जो आहे तो बनवून तयार आहे. तर चला लगेच आपण याला सर्व करून घेऊयात. तर छान अशा याच्या वड्या तुम्ही पाहू शकता, खूप मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये करा, मी कुकरच्या भांड्यामध्ये घेतलं होतं म्हणून या थोड्याशा मोठ्या झाल्यात. थोडंसं पातळ हे जर दूध घातलं म्हणजे ताटामध्ये ते केलं तरी याच्या आणखीन पातळ अशा वड्या तयार होतात आणि खूप छान खाण्यासाठी पौष्टिक असतं, लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतं. फक्त दुधापासून हे तयार झालेलं असतं, त्यासाठी हे खाण्यासाठी पौष्टिक असतं. थंड छान असं खाण्यासाठी लागतं, त्यामुळे लहान मुलांना तर खूप आवडतं. तर छान असा केशर फ्लेवरमध्ये केशरी खरवस आपला आज बनवून तयार आहे. कशी वाटली? साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, कोणीही याला आरामात बनवू शकतं. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलला सबस्क्रायबरची गरज आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.